शिदाजी महाराज व्यायामशाळा वतीने दुसऱ्या सोमवारीही पंचवीस फूट बजरंगी मूर्ती उभारून केला देखावा. काँग्रेस नेते प्रकाशजी तायडे यांनी कावड व मूर्तीचे केले पूजन. पातूर येथील शिदाजी महाराज व्यायामशाळा वतीने श्रावण मासाच्या दुसऱ्या सोमवारी गेल्या अनेक वर्षाची कावड व पालखीच्या जुन्या परंपरेनुसार मागील दहा ते बारा वर्षापासून शिदाजी महाराज मंदिर पातूर येथे जल अभिषेक करण्यासाठी भाविक मोरणा नदीतून मोठ्या संख्येने कावड भरणे पालखी घेऊन पातूरमधील संभाजी चौक येथे आगमन झाले होते. या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नेते प्रकाशजी तायडे यांनी भगवान शंकराच्या व पंचवीस फूट हनुमान मंदिर मूर्तीचे पूजन करीत कावड पालखी यात्राचे स्वागत केले. यावेळी मंगेश घाडगे उर्फ बजरंगीभाई यांचा मित्रपरिवार वतीने आणि शिदाजी महाराज व्यायामशाळा पातूर वतीने ही कावड दुसऱ्या सोमवारी पातूर शहरात दिनांक बारा ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता काढण्यात आली होती. या कार्यक्रमाचे आयोजन मंगेश घाडगे, गोपाल निमकडे, शिवकुमार बायस, निलेश मावलीकर, चंद्रकांत बारताशे, मंगेश बोचरे, दिगंबर फुलारी, करण गहिलोत, प्रमोद घाडगे, निलेश घाडगे आदी शिदाजी महाराज व्यायामशाळा व बजरंगी भाई कार्यकर्ता मोठ्या संख्येने या पालखी कावडमध्ये सहभागी झाले होते. यावेळी काँग्रेस नेते प्रकाशजी तायडे यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात आपले मनोगतही व्यक्त केले होते.
महाराष्ट्रभर झालेली आहे आणि हा कावड महोत्सव संपूर्ण देशभर साजरा होत आहे, महाराष्ट्रात साजरा होत आहे, अकोला जिल्ह्यात साजरा होत आहे आणि तेवढ्याच उत्साहात दरवर्षीप्रमाणे या पातूर तालुक्यात सुद्धा, पातूर शहरात सुद्धा साजरा होत आहे. पण आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट अशी आहे, या सगळ्यात मोठी कावड, या जिल्ह्यातली सगळ्यात मोठी कावड मंगेश दादा गाडगे उर्फ बजरंगी यांच्या नेतृत्वात आज इथं महादेवाला अभिषेक करण्यासाठी निघालेली आहे. आणि म्हणून सर्वांना विनंती आहे की जोरात एकदा आपण एक हर हर महादेवचा जयघोष करूया आणि या कावडचं जोरात स्वागत करूया, महादेवाची आराधना करूया. हर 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 हर. मित्रांनो, कावड हा महोत्सव श्रावण महिन्यात येतो. भगवान शंकराचे आम्ही सगळे भक्त आहोत आणि श्रावणाच्या महिन्यात शेतकऱ्यांसाठी पावसाची विनंती करण्यासाठी आम्ही आमच्या जवळच्या नदीतून जल आणून महादेवाला, महादेवाच्या पिंडीला जलाभिषेक करतो. ही आमची हिंदूची परंपरा आहे आणि त्या जलाभिषेकाच्या माध्यमातून आम्ही महादेवांना प्रार्थना करत असतो, आमच्या देवाचा देव महादेवांना प्रार्थना करतो की या शेतकऱ्याच्या जीवनात सुगीचे दिवस राहू दे, हे पाऊस पाण्याने येणारे संकट टळू दे आणि आम्हाला पिकं, पाणी आणि समृद्धीसाठी वरदान दे. आमचा सगळा भाग, आमचा सगळा परिसर हा सुजलाम आणि सुफलाम असू दे. आणि म्हणून सर्व कावड भक्त त्यांनी आज एवढ्या कष्टाने, परिश्रमाने आणि श्रद्धेने कावडचं पाणी भरून आता महादेवाला जल जलाभिषेक करणार आहे. त्या सर्वांचे आभार की तुम्ही त्या तमाम शेतकऱ्यांसाठी ही प्रार्थना घेऊन आलेल्या महादेवाच्या चरणी की या भागात कधी पावसाअभावी नापिकी होऊ देऊ नको, कधी दुष्काळ पडू देऊ नको, सर्वांना आनंदी आणि सुखाने ठेव. आणि म्हणून तुमचे आभार आणि म्हणून मंगेश गाडगे यांचे आभार. या जिल्ह्यातील सर्वात मानाची एकमेव उत्तम कावड ती मंगेश दादा गाडगे बजरंगी यांच्या नेतृत्वात आपण पातूर शहरात साजरी करतो. आणखी महत्वाची गोष्ट म्हणजे हर हर महादेव या शब्दात जो जोश आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करताना हर हर महादेव या शब्दाचा जोश केला होता. आणि म्हणून हर हर महादेव या शब्दाचा जोश केल्यावर जर हिंदवी स्वराज्याची स्थापना होत असेल तर कावडनं पाणी आणणं लय सोपं काम आहे. म्हणून कुठलेही बुस्टर डोस, कुठलेही व्यसनाधीनता यापासून आपली कावड सावध ठेवा. आणि तरुण मित्रांना विनंती आहे की नाचा, आनंद घ्या आणि भगवान शंकराचे आनंद घ्या. तुम्हाला एक चांगलं नेतृत्व मंगेश गाडगे आणि बजरंगीच्या माध्यमातून मिळालेलं आहे. मी मंगेशजींना विनंती करतो की ही परंपरा तुम्ही कायम चालू ठेवा. तुमच्या पाठीशी या मंचावरील सर्व मंडळी उपस्थित आहेत, ही सर्व तुमच्या पाठीशी आहेत. हे एक पवित्र कार्य आहे, हे एक धार्मिक कार्य आहे. माझ्या शेतकरी बांधवांसाठीची एक पवित्र प्रार्थना आहे. त्यांच्या जीवनात सुखीचे दिवस यावे, त्यांच्या जीवनात रोज दिवाळी व्हावी यासाठीची ही प्रार्थना आहे. भगवान शंकराच्या चरणी आपल्या सर्वांच्या वतीने मी प्रार्थना करतो प्रार्थना करतो आणि सर्वांना पुन्हा शांतता आणि सुखी आणि महादेवाच्या चरणी नतमस्तक होत सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि मंगेश गाडगे यांना धन्यवाद आणि आभार आणि शुभेच्छा देतो. बनकर साहेब वर या, बनकर साहेब वर या. या सगळ्या ज्यांना तुमचं स्वागत करायचं आहे बऱ्याच मंडळींना वर या.